तर नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे marathi kitchen with manishaमध्ये. तर आता मुलांच्या सुरू झालेल्या आहे शाळा, तर मुलांसाठी मी 4 प्रकारच्या टिफिन रेसिपीज घेऊन आलेली आहे. अगदी पौष्टिक रेसिपी आहेत आणि अगदी झटपट होणाऱ्या आहेत. चला तर त्या कोणत्या रेसिपीज आहेत बघूया आपण. तर सर्वात प्रथम मी एक वाटी जी आहे पिवळी मुगाची डाळ 4 तास पाण्यामध्ये भिजत ठेवली आणि त्यानंतर स्वच्छ धुवून घेतली. मिक्सरमध्ये आपण टाकूया, त्यामध्ये थोडं टाकूया हिरव्या मिरच्या आणि अद्रक. आता हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण घेऊया एक कटोरी गव्हाचं पीठ आणि आपण जे वाटण केलं होतं ते, आणि थोडंसं चवीनुसार यामध्ये टाकूया मीठ आणि त्यानंतर अर्धा छोटा चम्मच जिरा, थोडीशी हळद. त्यानंतर आपण हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. आवश्यकतेनुसार थोडं यामध्ये पाणी टाकायचं आणि आपण जसं पोळी करता पीठ भिजवतो त्याप्रमाणेच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये ह्या ज्या पुऱ्या आहेत बनवून तयार होतात. कधी कधी मुलांना सकाळी टिफिनमध्ये द्यायला भाजी वगैरे नसते, तर आपण झटपट या पुऱ्या मुलांना करून देऊ शकतो. तर आता आपण याच्या छोट्या छोट्या पुऱ्या ज्या आहेत लाटून घेऊया. तुम्ही या पिठाच्या ज्या आहेत पराठेसुद्धा करू शकता. जर तुम्ही जास्त ऑइली फूड खाणे अवॉइड करत असाल तर तुम्ही याचे पराठेसुद्धा करू शकता. तर हे बघा, पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता गरम तेलामध्ये आपण या पुऱ्या ज्या आहेत तळून घ्यायच्या आहेत मीडियम फ्लेमवर. तर मी हा जो टिफिन आहे सोमवारसाठी तयार करत आहे. तर हे बघा, अशा प्रकारे पुऱ्या ज्या आहेत तळून झालेल्या आहेत. आणि चारही ज्या टिफिनच्या रेसिपीज आहेत खूप छान पौष्टिक आहेत, तर त्यामुळे पूर्ण फुल व्हिडिओ वॉच करा. तर हे बघा, तुम्ही बघू शकता की आपला मंडेचा टिफिन जो आहे रेडी झालेला आहे. तर मी टिफिनमध्ये आता पॅक करत आहे या पुऱ्या आणि या पुऱ्यांसोबत तुम्ही टोमॅटो सॉस किंवा शेंगदाण्याची चटणी, हिरव्या मिरचीची चटणी काहीही देऊ शकता किंवा टमाटरची चटणी. तर आपला मंडेचा टिफिन रेडी झालेला आहे. आता आपण तयार करूया ट्यूसडेचा टिफिन. तर ट्यूसडेच्या टिफिनसाठी मी घेतलेली आहे हे बघा एक कटोरी उडदाची डाळ आहे. ही सुद्धा डाळ जी आहे 4 तास मी पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, छान स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर मिक्सरमध्ये टाकली आणि त्यामध्ये आपण टाकूया हिरव्या मिरच्या आणि अद्रक. आता आपल्याला हे सुद्धा छान मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. आता मी एका पॅनमध्ये घेतलेलं आहे तेल. तेल छान गरम झालेलं आहे. तेलामध्ये मी थोडंसं हिंग टाकत आहे. त्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये जे डाळ बारीक केली होती ती डाळ जी आहे आपल्याला तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे मंद आचेवर.
तर उडदाची डाळ थोडी चिकट असते, त्यामुळे ही थोडीशी ड्राय व्हायला वेळ लागतो, पण मंद आचेवर आपण 1 ते 2 मिनटं, 2 ते 3 मिनटं छान अशी परतून घ्यायची आहे. तुम्ही कंटिन्युअसली परतवत राहायची आहे ही डाळ, नाहीतर मग खाली पॅनला चिटकून बसते ही डाळ. आता ही डाळ जी आहे थोडी ड्राय झालेली आहे, तर यामध्ये आपण बाकीचं साहित्य टाकूया. तर यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे थोडीशी हळद, थोडंसं हिंग, अर्धा छोटा चम्मच गरम मसाला पावडर, अर्धा छोटा चम्मच जिरा, थोडीशी कसुरी मेथी आणि कोथिंबीर. हे सर्व साहित्य टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं. 1 ते 2 मिनटं आणखी छान परतून घ्यायचं, म्हणजे जे सर्व मसाले आहेत डाळीच्या मिक्सरमध्ये छान असे मिक्स होतील. तर हे बघा, आपला जो मसाला आहे उडदाच्या डाळीचा तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून देऊया आणि आपला हा मसाला थंड होत आहे तेव्हापर्यंत आपण गव्हाचं पीठ जे आहे भिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण गव्हाचं पीठ भिजवून घेऊया. तर हे बघा, गव्हाचं पीठ जे आहे भिजवून झालेलं आहे. आता आपण पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत, तर त्या थोड्या वेगळ्या पद्धतीने मी लाटून घेत आहे. तर हे बघा, मोठी पोळी मी तयार करून घेतलेली आहे आणि आपलं हे जे सारण आहे यामध्ये मी भरत आहे अशा प्रकारे. आणि संपूर्ण पोळीवर सारण भरल्यानंतर आपल्याला याचा रोल करून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी सारण आता भरत आहे इथे. आता आपण याचा छान असा रोल करून घ्यायचा आहे. हे बघा, सर्व बाजूने अशा प्रकारे छान असं मिश्रण थोडंसं असं प्रेस करायचं पोळीला, म्हणजे मिश्रण जे आहे बाहेर निघालं नाही पाहिजे. तर अशा प्रकारे मी आता रोल करून घेतलेला आहे. रोल करून घेतल्यानंतर साईडनी पण थोडंसं असं पॅक करून घ्यायचं, म्हणजे मिश्रण जे आहे बाहेर निघणार नाही. तर हे बघा, साईडनी सुद्धा मी अशा प्रकारे छान असं पॅक करून घेतलेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे तुकडे करूया. हे बघा, तुकडे केल्यानंतर आपल्याला प्रत्येक तुकड्याची एक पुरी लाटून घ्यायची आहे. तुम्ही हाताने पण ही पुरी सहजतेने अशा प्रकारे थापून घेऊ शकता, मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे, किंवा मग बेलण्याने लाटायचं असेल तर तुम्ही बेलण्याने सुद्धा इथे लाटून तयार करू शकता ही पुरी. तर ही मसाला पुरी खायला खूपच छान अशी वाटते आणि वेगळं काहीतरी मुलांना टिफिनमध्ये दिलं की मुलंसुद्धा अगदी खुश होतात. तर अशा प्रकारे आपण संपूर्ण पुऱ्या ज्या आहेत उडदाच्या डाळीच्या तयार करून घ्यायच्या आहेत.
तर हे बघा, संपूर्ण पुऱ्या ज्या आहेत आपल्या उडदाच्या डाळीच्या तयार झालेल्या आहेत आणि तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर गरम तेलामध्ये छान असं आपण तळून घ्यायचे आहेत ह्या पुऱ्या. दोन्ही साईडनी छान अशा आलटून पालटून तळून घेऊया आपण. तर हा जो टिफिन आहे मी बनवत आहे मंगळवारसाठी. तर प्रत्येक दिवशी मुलांना काहीतरी वेगळं दिलं की मुलंसुद्धा खुश होतात आणि टिफिनसुद्धा पूर्ण फिनिश करतात. आणि चटपटीत असण्यासोबतच थोडं पौष्टिकसुद्धा असण्याकडे आपल्याला लक्ष द्यावंच लागतं, कारण मुलं दिवसभर 7 घंटे शाळेमध्ये असतात. तर मुलांना एनर्जी येण्याकरिता असं थोडंसं एनर्जेटिक टिफिन द्यावाच लागतो, मुलांना ताकद येईल असा. तर हे बघा, उडदाच्या छान अशा मस्त खमंग पुऱ्या तयार झालेल्या आहेत. टोमॅटो सॉससुद्धा आहे इथे. तर आता आपला ट्यूजडेचा टिफिनसुद्धा रेडी झालेला आहे. हे बघा, तर आता आपण बनवूया वेडनेसडेचा टिफिन. तर वेडनेसडेचा टिफिनसुद्धा अगदी पौष्टिक असणार आहे. हे बघा, इथे स्प्राऊट घेतलेले आहेत मी, मोड आलेले मूग, किती छान मोड आलेले आहेत. तर आता हे जे मोड आलेले मूग आहेत यामध्ये मी टाकत आहे थोड्याशा लसणाच्या पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा छोटा चम्मच जिरा. आता आपल्याला हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. आवश्यकतेनुसार थोडं तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर मिक्सर सर्व साहित्य मी छान असं बारीक करून घेतलेलं आहे, एका पॅनमध्ये काढून घेतलेलं आहे मिश्रण. आता यामध्ये मी टाकत आहे ज्वारी, बाजरी आणि नाचणीचं पीठ. सहसा मुलं ज्वारी बाजरीची भाकरी जी आहे खात नाही, पण खाणं खूपच पौष्टिक असतं हे ज्वारी बाजरीचं पीठ. तर त्यामुळे अशा प्रकारे मी आता हे मुलांना देणार आहे. तर यामध्ये मी अर्धा छोटा चम्मच मीठ टाकलेलं आहे, हळद आणि थोडंसं हिंग, जिरा पावडर. त्यानंतर मी आता इथे आपलं मिक्सरच्या भांड्यातलं पाणी टाकत आहे थोडंसं आणि छान असं हे याचा एक घोल तयार करून घ्यायचा पातळ असा, जसं आपण डोसा करता वगैरे करतो तसा. आणि आता मी तव्यावर थोडंसं तेलसुद्धा गरम करून घेतलेलं आहे. आता मी थोडंसं मिश्रण यावर पसरवत आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आणि यावर मी आता टाकत आहे किसलेलं गाजर. तुमचे हे डोसे जर लोखंडाच्या तव्यावर चिपकत असतील तर तुम्ही नॉनस्टिक तव्यावर सुद्धा करू शकता, पण अजिबात डोसे चिपकत नाही. लोखंडाच्या तव्यावर केलेले डोसे किंवा पोळ्या केव्हाही चांगल्या असतात नॉनस्टिक तव्यापेक्षा. तर किसलेलं गाजर टाकल्यानंतर यावर मी आता किसून टाकत आहे चीज, जे सर्व मुलांना आवडतंच. तर चटपटीत असण्यासोबतच पौष्टिकसुद्धा आहे आपला हा वेडनेसडेचा टिफिन. तर चीज किसून टाकल्यानंतर मी यावर थोडंसं आणखी मिश्रण टाकत आहे. म्हणजे मी हा जो आहे मुगाचा एक प्रकारचा सँडविचच बनवत आहे, हेल्दी पौष्टिक सँडविच, तोही बिना ब्रेडचा. तर दोन्ही साईडनी छान असं आपण खरपूस भाजून घेऊया. हे बघा, एका साईडनी झालेला आहे, आता पलटवून दुसऱ्या साईडनी सुद्धा छान असा मंद आचेवर करायचा, म्हणजे आतपर्यंत छान असा हा क्रिस्पी होतो, शिजतो, एकदम ओला राहत नाही, त्यामुळे मंद आचेवर शिजवून घ्यायचा.
तर हे बघा, एक झालेला आहे. आता आपण दुसरा पण करूया मुलांसाठी. तर आहे की नाही पौष्टिक तुम्ही नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये आणि सर्व रेसिपीज बघा, करून बघा. तर हे बघा, आपला वेडनेसडेचा टिफिनसुद्धा अगदी तयार झालेला आहे. पौष्टिक असा मुगाचा सँडविच म्हणू शकता, चिला म्हणू शकता किंवा मग तुम्ही डोसा म्हणू शकता. तर मी टमाटर कांद्याची चटणी केलेली आहे. माझ्या शॉर्ट ब्रेकमध्ये टमाटर कांद्याची ही वेगळ्या प्रकारची चटणी मी अपलोड केलेली आहे. तुम्हाला हवी असल्यास तुम्ही बघू शकता. आणि सॅलडमध्ये मी ओनियन आणि टमाटरच्या स्लायसेस दिलेल्या आहेत आणि बनानासुद्धा दिलेला आहे. आणि स्नॅक्समध्ये आता मी इथे देत आहे, हे बघा, भुजिया देत आहे आणि सोया स्टिक आणि मैसूर पाक आहे. हा बेसनाचा मैसूर पाक आहे. याची सुद्धा रेसिपी माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने खुशखुशीत एकदम छान असा मैसूर पाक इथे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता तुम्हाला हव्या असल्यास रेसिपी. तर सर्व इथे आपल्या ज्या तीनही टिफिन आहेत तयार झालेले आहेत. आता आपण तयार करूया गुरुवारचा टिफिन. तर कुकरमध्ये तेल गरम केलेलं आहे. यामध्ये टाकत आहे तेजपान, अद्रक लसणाची पेस्ट आणि थोडासा जिरा, शेंगदाणे, कलमी, लवंग आणि काळे मिरे. त्यानंतर मी इथे टाकत आहे बारीक कट केलेला ओनियन आणि टमाटर. सर्व छान असं परतून घ्यायचं. तर गुरुवारच्या टिफिनसाठी मी मस्त असा इथे बनवत आहे सोयाबीनचा पुलाव. तर थोडीशी हळद टाकली, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा छोटा चम्मच यामध्ये तिखट टाकलेला आहे. तुम्ही यामध्ये हिरव्या मिरच्यासुद्धा टाकू शकता. अर्धा छोटा चम्मच मी जिरा पावडर टाकलेला आहे, थोडीशी हिंग, छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी गरम पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवलेले आणि छान असे 3-4 पाण्याने धुवून घेतलेले सोयाबीनच्या ह्या ज्या वड्या आहेत त्या इथे टाकत आहे. छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही यामध्ये तुम्हाला आवडत असल्यास आलूसुद्धा टाकू शकता किंवा गाजरसुद्धा टाकू शकता. तर मिक्स केल्यानंतर मी 10 मिनटं पाण्यामध्ये भिजवलेले तांदूळ इथे टाकत आहे. तांदूळ मी साधाच घेत आहे, तुम्हाला बासमती राईस घ्यायचा असल्यास तो सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. तर 10 मिनटं भिजवलेला तांदूळ मी इथे घेत आहे. तर मी इथे 1 ग्लास तांदूळ घेतलेला आहे. तर 1 ग्लास तांदळाकरता मी इथे 3 ग्लास पाणी टाकत आहे. त्यामुळे आपला पुलाव जो एकदम परफेक्ट होतो, एकदम कोरडाही होत नाही आणि एकदम चिकटसुद्धा होत नाही. छान मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आता आपण पाणी टाकूया. तर हे बघा, आता मी इथे पाणी टाकत आहे. मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यानंतर यावर आता आपण कुकर लावून घेऊया आणि शिट्ट्या येऊ देऊया. 3 शिट्ट्यामध्ये हा पुलाव जो आहे एकदम परफेक्ट छान असा शिजून तयार होतो.
तर हे बघा, आपला गुरुवारचा टिफिनसुद्धा अगदीच तयार झालेला आहे. छान मिक्स करून घेऊया आपण. गरमागरम पुलाव आता मुलांना आपण टिफिनमध्ये पॅक करून देऊया. हा जो पुलाव आहे तुम्ही मुलांना सकाळी शाळेत जाताना नाश्त्याला सुद्धा देऊ शकता. नाश्त्याला सुद्धा होतो आणि टिफिनला सुद्धा होतो. अगदीच वेळ कमी असेल नाश्ता तयार करायला किंवा झोपून उठायला उशीर झाला तर तुम्ही फटाफट हा सोयाबीनचा पुलाव जो आहे मुलांना तयार करून देऊ शकता. तर बघा किती वाफा येत आहेत आपल्या या पुलावच्या, छान असा गरमागरम. आणि सोबतच मी थोडेसे असे क्रिस्पी शेव मुलांना देत आहे स्नॅक्समध्ये, बारीक शेव. तर चारही रेसिपीज तयार झालेल्या आहेत. जर तुम्हाला या चारही टिफिन रेसिपीज आवडल्या असतील तर नक्की सांगा आणि चारही टिफिन रेसिपीजमधून कोणती टिफिन रेसिपीज तुम्हाला आवडली ते सुद्धा नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.